नमस्कार, आज आपण करणार आहे तर भंडाऱ्यामध्ये मिळते तशी रस्सेदार बटाटा वाटण्याची भाजी कुकरच्या एका शिट्टीमध्ये झटकीपट तयार होती. रेसिपीला सुरुवात करू. एक कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये एक चमचा तेल टाकायचं आणि एक चमचा तूप टाकायचं. वाटाणा बटाट्याच्या भाजीमध्ये तूप टाकलं म्हणजे खूप छान अशी खायला लागते. त्यामध्ये खडे मसाले टाकणार आहे, अर्धा इंच दालचिनी आणि तीन ते चार लवंग टाकायचे आणि दोन तेजपत्ता, एक छोटा चमचा जिरे टाकायचे. त्याला तीस सेकंदासाठी लो गॅसवरती असं हलवून घ्यायचं. त्याला एक मोठा कांदा घेतलेला आहे, बारीक कापून कांदा घ्यायचा, तुम्ही उभा जर कापून घेतला तरी चालतंय. आणि ते एक मिनिटासाठी परतून घ्यायचा. मग त्यामध्ये दोन बारीक कापल्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या कळ्या आणि अर्धा इंच अद्रक खिसून टाकलेलं ते टाकून घ्यायचं. म्हणजे कांद्यासोबत ते पण परतलं जातं आहे. छान असा कांदा परतला आहे. कांदा परतत तोपर्यंत इकडं वाटी घेऊ, वाटीमध्ये मसाले टाकून घेणार आहे. तर एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची, ते पचायला पण हलके असेल, कलर पण खूप छान असं व्हायचं येते. मोठा एक चमचा धन्या पावडर, छोटा अर्धा चमचा हळद आणि एक चमचा बेसन टाकायचं. बेसन टाकल्यामुळं भाजी वेगळी आणि पाणी वेगळे होत नाही. ते टाकून घेतलं की मिक्स करून घ्यायचं. हे मसाला साईडला ठेवून टाकायचं. काय कांदा छान असं परतला की त्यामध्ये लगेच हे मसाले टाकून घ्यायचे. मसाले टाकल्यावर बी दोन ते तीन मिनटासाठी परतून घ्यायचं. बेसनचं कच्चेपणा जाईपर्यंत दोन चमचे पाणी टाकायचं. पाणी टाकल्यावर मसाला जळत नाही. तर लो गॅसवरती परतायचं दोन ते तीन मिनटासाठी. हे दोन टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे, असे मोठे मोठे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं किंवा असं बारीक कापून टाकलं तरी चालतंय. ते टाकलं की मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करायचं. टमाटे लो गॅसच ठेवायचं, मोठा गॅस करायचा नाही आहे. टोमॅटोला तीन ते चार मिनटं असं झाकण ठेवायचं, म्हणजे टोमॅटो असं चांगलं शिजत आहे आणि तेल पण चांगलं सुटलेलं आहे. छान असं टोमॅटो शिजलेला आहे आणि कलर खूप छान असा आलेला आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि ते मिक्स झालं की त्यामध्ये मिडियम साईजचे दोन बटाटे घेतलेले तर लय बारीक नाही कापायचे, मोठे नाही, असे मिडियमच कापले तर ते टाकून घ्यायचे. कापले बटाटा पाण्यामध्ये ठेवायचं म्हणजे काळा पडत नाही आहे. आणि पाऊण वाटी वाटाणा घेतलेला आहे, ताजा वाटाणा आहे, तुम्ही फ्रोझरचा पण घेऊ शकता. एक चमचा त्यामध्ये कसुरी मेथी टाकायची हातावर चोळून, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एक सब्जी मसाला घेतलेला आहे, ते जर तुमच्याकडे नसेल तर किचन किंग मसाला टाकला तरी चालतंय, तेही नसेल तर गरम मसाला टाकायचा एक छोटा चमचा. ते टाकलं की चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच पाणी टाकायचं नाही, वरती झाकण ठेवायचं दोन ते तीन मिनटं. असंच ग्रेव्हीमध्ये बटाटा आणि वाटाणा चांगला शिजून द्यायचा, म्हणजे चव खूप छान अशी येते. बघा दोन ते तीन मिनटं झालेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं त्याला एकदा आणि त्यामध्ये गरम पाणी टाकायचं, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. मी एक ग्लास पाणी टाकणार आहे. आपल्याला जशी ग्रेव्ही करायची तसं पाणी टाकायचं. तुम्हाला जर लपलपीत करायचं थोडंसं कमी टाकायचं. मी अशा ग्रेव्हीची भाजी करणार आहे भातासोबत खाण्यासाठी, त्यामुळे एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि एकदा हलवून घ्यायचं आणि कुकर झाकण लावायचं आणि मिडियम गॅसवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन शिट्टीमध्ये छान असं बटाटा वाटाणा शिजतंय. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि कुकर थंड होऊन द्यायचं आणि मगच झाकण उघडायचं. मग बटाटा की छान शिजलेला आहे, अजिबात असं मॅश झालेलं नाही आहे, वाटाणा पण छान शिजलेला आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. भंडारा मिळ मध्ये मिळते तसा वाटाणा आणि बटाट्याची रस्सेदार भाजी तयार आहे. कलर किती छान आलेला आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट अशी झालेली. सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटकीपट कुकरच्या एका शिट्टीमध्ये तयार होणे रस्सेदार वाटाणा बटाट्याची भाजी तयार आहे. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.